नमस्कार मित्रांनो, तर bhandardara सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं असं एक शांत, थंड आणि हिरवं स्वप्न. अहिल्यानगर जिल्ह्यात वसलेले हे ठिकाण म्हणजे निसर्ग, पाणी आणि शांतता यांचा सुंदरसा संगम आहे. जसं आपण भंडारदऱ्याच्या दिशेने जातो तसं शहराचा गोंगाट मागे पडत जातो आणि मन हळूहळू शांत होत जातं. रस्ता अरुंद होतो, झाडे दाट होतात आणि हवेत गारवा जाणवायला लागतो. भंडारदऱ्याचे हृदय म्हणजे bhandardara धरण, ज्याला विल्सन धरण असंही म्हटलं जातं. प्रवर नदीवर बांधलेले हे धरण ब्रिटिश काळात एक अद्भुत अभियांत्रिकीचे चमत्कार आहे. हजारो दगड, मजबूत बांधकाम आणि काळाच्या कसोटीवर टिकवलेली रचना पाहिली की त्या काळातील तंत्रज्ञानाची कल्पना येते. इतकी वर्ष उलटून गेली तरी हे धरण आजही ताट मानेने उभे आहे. पावसाळ्यात bhandardara धरणाचं रूप पूर्णपणे बदलतं. पाण्याने भरलेलं विशाल जलाशय, धरणाच्या भिंतीवर कोसळणारे पाणी आणि आजूबाजूच्या डोंगरांवर पसरलेली हिरवळ, हे दृश्य पाहून मन थक्क होतं. धरणाचे दरवाजे उघडले गेले की पाण्याचा प्रचंड आवाज संपूर्ण परिसराला भरून टाकतो. तो आवाज भीती निर्माण करीत नाही, तर निसर्गाच्या शक्तीची जाणीव करून देतो. भंडारदऱ्याचं सौंदर्य केवळ धरणापुरतं मर्यादित नाही. इथे असलेले आर्थर लेक म्हणजे शांततेचे दुसरं नाव. संध्याकाळी या तलावाच्या काठावर उभं राहिलं की पाण्याने उमटणारा सूर्यास्त पाहायला मिळतो. हलक्या वाऱ्यामुळे पाण्यावर तयार होणाऱ्या लाटा आणि आजूबाजूचं शांत वातावरण मनाला विलक्षण करून टाकतं. bhandardara परिसरात निसर्गाने भरभरून प्रेम दिलं आहे. घनदाट जंगल, उंच डोंगर, खोल दऱ्या आणि पाण्याचे प्रवाह हे सगळं मिळून भंडारदऱ्याला स्वर्गासारखं बनवलं. पावसाळ्यात तिथे असंख्य लहान मोठे धबधबे तयार होतात. प्रत्येक डोंगरावरून पाणी वाहताना दिसतं, जणू संपूर्ण सह्याद्री जिवंत आहे. भंडारदऱ्याजवळील रंधा धबधबा हा महाराष्ट्रातील सर्वात प्रभावी धबधब्यांपैकी एक आहे. पावसाळ्यात जेव्हा प्रवरा नदी दुथडी भरून वाहते, तेव्हा रंधा धबधबा आपले रौद्र रूप धारण करतो. खाली खोल दऱ्यात कोसळणारे पाणी, धुक्याची उडणारी पाण्याची वाफ आणि सतत घुमणारा आवाज, हे दृश्य पाहताना अंगावर काटा उभा राहतो. bhandardara म्हणजे ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आहे. जवळजवळ असलेले कळसुबाई शिखर, महाराष्ट्रातील सर्वोच्च उंच शिखर, भंडारदऱ्याच्या सौंदर्याला अजून भव्य बनवतो. पहाटे कळसुबाईकडे पाहताना ढगांमध्ये हरवलेले शिखर आणि सूर्याची पहिली किरण, हा अनुभव शब्दात सांगणं कठीण आहे. इतिहासाच्या दृष्टीनेही bhandardara महत्त्वाचा आहे. ब्रिटिश काळात सिंचन आणि पाणी पुरवठ्यासाठी या धरणाची उभारणी करण्यात आली. आसपासच्या गावांसाठी हे धरण जीवनदायिनी ठरलं. शेती, पाणी आणि वीज या सगळ्यांचा पाया भंडारदऱ्यामुळे मजबूत झाला. हिवाळ्यात bhandardara वेगळ्या शांततेत न्हायलेला असतो. पावसाळ्यात गर्दी कमी होते, वातावरण थंड असतं आणि सकाळी दाट धुकं पसरलेलं असतं.
या धुक्यातून दिसणारं धरण आणि तलाव पाहताना मनाला एक वेगळा सुकून मिळतो. फोटोग्राफरसाठी हा काळ खूप खास असतो. bhandardara म्हणजे गर्दीपासून दूर स्वतःशी संवाद साधण्यासाठीचं ठिकाण आहे. इथे मोबाईल नेटवर्क कमी असतं, त्यामुळे मन खरंच विश्रांती घेतं. पाण्याचा आवाज, वाऱ्याची झुळूक आणि झाडांची सळसळ हेच इथलं संगीत आहे. आज सोशल मीडियामुळे bhandardara खूप प्रसिद्ध झाला आहे, पण प्रसिद्धीबरोबर जबाबदारी वाढते. काही आपल्या निष्काळजीपणामुळे या निसर्गाला धोका निर्माण होऊ शकतो. bhandardara सुंदर ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, कारण हा निसर्गाचा ठेवा पुढच्या पिढीला जपायचा आहे. bhandardara आपल्याला शिकवतो की निसर्गाशी जोडलं गेलेलं आयुष्य सोपं वाटायला लागतं. पाणी म्हणजे जीवन आहे आणि ते जपणं किती महत्त्वाचं आहे याची जाणीव इथे येते. विशाल धरण पाहताना माणसाची क्षमता आणि निसर्गाची ताकद दोन्ही समजते. पावसाळ्यात भंडारदऱ्यात उभं राहून आजूबाजूला पाहिलं तर ढग डोंगराभोवती फिरत असतात. पाणी तलावात शांतपणे विसावलेलं असतं आणि हवेत थंडावा भरलेला असतो. त्या क्षणी मन पूर्णपणे वर्तमानात जगतं. bhandardara म्हणजे फक्त पर्यटन स्थळ नाही, तो अनुभव आहे, तो शांतता आहे आणि तो निसर्गाशी नातं जोडणारा प्रवाह आहे. जो एकदा इथे मनापासून येतो तो परत येण्याचं स्वप्न नक्की पाहतो. bhandardara धरण म्हणजे सह्याद्रीचा शांत हृदय. bhandardara धरण म्हणजे पाणी, निसर्ग आणि शांततेचं स्वप्न. bhandardara जिथे मन थांबतं आणि तिथे आत्मा शांत होतो. तर मित्रांनो, कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्रिय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय शिवराय.